साखरवाडी, तालुका पैठण, जिल्हा सातारा या ठिकाणी गेल्या 6 दिवसापासून बौद्ध अनुयायांनी आंदोलन सुरू केलं होतं. त्यांच्या गावामध्ये समाज मंदिर किंवा बुद्ध विहार नाही आहे. शासकीय जी जागा आहे गावातली, त्या ठिकाणी समाज मंदिर, बुद्ध विहार करण्यासाठी त्यांची मागणी होती. 6 दिवस आंदोलन करून काहीच होत नाही. त्यामुळे 500-600 लोकांनी मिळून, बौद्ध अनुयायांनी मिळून तथागत भगवान गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मूर्ती स्थापन केली आणि काही मिनिटातच पोलिसांनी येऊन त्या ठिकाणी आया बहिणींना, तरुणांना उचलू उचलू अक्षरशः गाडीमध्ये टाकलंय. व्हिडिओ अतिशय वेदनादायी आहेत. त्यांच्यावरती मोठा अन्याय करण्यात आलेला आहे आणि महिलांना गाडीत टाकून लोणंद, सातारा, कराड असं विनाकारण फिरवण्यात आलेलं आहे. आता त्या कराडमध्ये महिला आहेत. या घटनेचा ऑल इंडिया पॅन्थर सेना निषेध करत असून पोलिसांनी जी दडपशाही केली, जे कॅमेऱ्यात दिसतीये, त्याचा बदला घेतल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाहीत. ज्या कोणत्या पोलीस निरीक्षक किंवा कुणाच्या नेतृत्वात ही घटना घडवली त्याला तात्काळ निलंबित केलं पाहिजे. 6 दिवस आंदोलन चालू असताना कुणी त्यांना विचारायला जात नाही आणि ज्या दिवशी ते मूर्ती बसवतात तर तुम्ही जाऊन त्या ठिकाणी आया बहिणीला उचलून गाड्यामध्ये टाकताय, त्यांच्या अंगाला लागतंय, हे आम्ही खपवून घेणार नाहीत. त्यामुळे या प्रकरणामध्ये तात्काळ ज्या पोलिसांनी अति केली त्यांची चौकशी झाली पाहिजे, त्या अधिकाऱ्याचं निलंबन झालं पाहिजे आणि बुद्ध मूर्ती आणि बाबासाहेबांची मूर्ती त्याच ठिकाणी राहू दिली पाहिजे अशी आमची मागणी आहे. दडपशाही जर थांबवली नाही तर याद राखा, आम्हाला एंट्री केल्याशिवाय पर्याय राहणार नाही. तात्काळ सर्व महिलांची सुटका करा, सर्व तरुणांची सुटका करा. अटक केलेले विद्यार्थी आहेत, त्यांचं आयुष्य गुन्हे दाखल करून बर्बाद करू नका. हे संतापजनक आहे की त्या गावामध्ये आजपर्यंत गाव निर्माण झाल्यापासून समाज मंदिर नाही आणि त्यांनी आंदोलन करून मागणी केली ते मान्य करत नाहीत आणि त्यांनी मूर्ती बसवली की तुम्ही त्यांना असणारं दडपशाही करून जेलमध्ये टाकताय. हे गंभीर आहे. या घटनेचा आम्ही धिक्कार करतो. गृहमंत्र्यांनी, मुख्यमंत्र्यांनी तात्काळ दखल घ्यावी. आपल्या राज्यामध्ये अशा पद्धतीने बौद्ध अनुयायांना टार्गेट करणं योग्य नाही. एकीकडं नौटंकी करायची आणि दुसरीकडे अशा पद्धतीने टार्गेट करायचं. कोणत्या गावातले जातीवादी आहेत, पोलिसांच्या आडून हल्ला करायला लावलाय.
त्यांच्यात दम असेल ना तर ज्यांनी विरोध केला त्याचं फक्त नाव पुढे येऊ द्यावं. कुणाच्या विरोधावरती पोलिसांनी ॲक्शन घेतली याचं उत्तर त्यांनी दिलं पाहिजे. आणि म्हणून या घटनेत साखरवाडी, फलटण, सातारा या घटनेत आम्ही लक्ष घालू नयेत. कोणत्याही कार्यकर्त्याला, आमच्या आया बहिणीला काही झाल्यास राज्य सरकार जबाबदार राहील. तात्काळ त्यांची सुटका करावी आणि आमची बौद्ध मूर्ती आणि गौतम बुद्धांची मूर्ती त्याच ठिकाणी राहू द्यावी आणि आम्हाला समाज मंदिर द्यावं अशी आमची मागणी.